कोवाड महाविद्यालयात 30व्या वर्धापन दिनानिमित्त रानभाजी पाककृती स्पर्धा आणि प्रदर्शन. 26 विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. पारंपरिक रानभाज्यांचं झालं प्रदर्शन. फास्ट फूडच्या युगात रानभाज्यांचं महत्त्व अधोरेखित करण्याचं आवाहन.
चंदगड तालुक्यातील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोवाड येथे महाविद्यालयाच्या 30व्या वर्धापन दिनानिमित्त रानभाजी पाककृती स्पर्धा आणि प्रदर्शन मोठ्या उत्साहात पार पडले. महाविद्यालयाच्या NSS आणि वनस्पतीशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या उपक्रमात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. प्रदर्शनात आघाडा, जंगली उडीद, ब्रह्मा, चिरटुली, पातरी, बांबू, कार्टुले, तांबडा आळू, घोळ, आंबाडा, गुळवेल यांसारख्या अनेक पारंपरिक रानभाज्यांची आकर्षक मांडणी करण्यात आली होती. या भाज्यांचे औषधी गुणधर्म, पाककृतीची पद्धत आणि दैनंदिन जीवनातील उपयोग यांची माहितीही देण्यात आली. पाककृती स्पर्धेत सानिका दीपक देसाई आणि सानिका अनंत देसाई यांनी प्रथम, साधना निवृत्ती भोगन हिने द्वितीय, तर रूपा निंगाप्पा जाधव आणि माधुरी सुरेश दड्डीकर यांनी तृतीय क्रमांक पटकावला. तसेच कार्तिक आप्पाजी तलवार, तनुजा नारायण बुचे आणि प्रज्योती उत्तम कुंभार यांना उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. एकूण 26 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. परीक्षक म्हणून प्राध्यापक CK Jadhav आणि शंकर पुजारी यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांच्या हस्ते झाले. नाबार्डचे माजी अध्यक्ष यशवंत थोरात यांनी विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करताना म्हटले की फास्ट फूडच्या युगात पारंपरिक रानभाज्यांचे महत्त्व पुन्हा समाजापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. या भाज्यांमध्ये आरोग्यदायी व औषधी गुणधर्म दडलेले आहेत. महाविद्यालय आणि परिसरातील या परंपरा जपून पुढे न्याव्यात. प्रास्ताविक प्राध्यापक दीपक पाटील यांनी केले, तर आभार प्राध्यापक चेतन कनसे यांनी मानले. कार्यक्रमासाठी संस्थाध्यक्ष AS Jambhale, सचिव MV Patil, प्राचार्य डॉक्टर VR Patil, तसेच प्राध्यापक AG Sasemari, प्राध्यापक SA Patil आणि प्राध्यापक महेश दळवी आदी मान्यवर उपस्थित होते. रानभाजीच्या माध्यमातून परंपरा आणि आरोग्य यांचा संगम घडवणारा हा उपक्रम खरोखरच प्रेरणादायी ठरला.